एक मोठा मोर्चा म्हणजे पंधरा हजार महिलांचा मोर्चा निघाला. त्यांच्या मागण्या होत्या आणि त्या बायका जोर जोरात त्या चौकात निदर्शन करू लागल्या. त्यांच्या मागण्या होत्या, पुरुषांप्रमाणे पगार द्या आणि कामाचे तास कमी करा आणि आम्हाला मतदानाचा हक्क द्या. बायकांना मतदानाचा हक्क जगभर नव्हता. जगात कुठेच बायकांना मतदानाचा हक्क एकोणीसशे दहाच्या आधी नव्हता. त्याच्यामुळे हे जे आंदोलन झालं न्यूयॉर्कमध्ये, त्याला खूप लोकांची साथ मिळाली, सगळ्यांनी ते मान्य केलं. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे दहा आठ मार्चच्या नंतर मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात मला वाटतं डेन्मार्क देशात कोपनहॅग नावाचं एक शहर आहे, त्या शहरात आंतरराष्ट्रीय महिला परिषद झाली. पहिली पहिली आंतरराष्ट्रीय महिला परिषद झाली आणि त्या महिला परिषदेत हा आठ मार्च दिवस Women's Day म्हणजे महिला दिन म्हणून हे करण्यात सन्मान ऍक्सेप्ट करण्यात आला. ह्या महिला दिनाला चार देशांची मंजुरी होती, ऑस्ट्रिया, डेन्मार्क, जर्मनी आणि स्वित्झर्लंड. तेव्हा भारतात महिला दिन नव्हता. सगळ्यांनी ह्या दिवसाला मान्यता दिल्यानंतर ह्या दिवसाला खूप महत्व प्राप्त झालं. पण पंचवीस मार्च पंचवीस मार्च एकोणीसशे दहा एकोणीसशे अकरा पंचवीस मार्च एकोणीसशे अकरा मध्ये न्यूयॉर्कमध्ये पुन्हा एकदा मोठा मोर्चा निघाला, वर्किंग वुमेनचा, काम करणाऱ्या महिलांचा, आणि तिथे गोळीबार झाला. त्या गोळीबाराला नाव होतं ट्रायंगल फायर. त्या फायरमध्ये एकशे चाळीस बायका वर्किंग वुमेन बळी पडल्या. माहिती हा महिला दिन आपल्याला उगीच नाही मिळाला, त्या एकशे चाळीस बायका हुतात्मा झाल्यात म्हणून आपल्याला हा महिला दिन मिळालाय, हे लक्षात ठेवा. आजच्या महिला दिनाला त्यांचं स्मरण करणं आपल्याला कंपल्सरी आहे आणि कौतुकास्पद आहे. त्या एकशे चाळीस महिला हुतात्मा झाल्या म्हणून आपल्याला महिलांचे सगळे हक्क मिळवता आले. ह्या महिला दिनाचा नंतर युनोनी मात्र एकोणीसशे पंच्याहत्तर ला ह्या महिला दिनाला मान्यता दिली. त्याच्या आधी युनोनी मान्यता दिली नव्हती. युनायटेड नेशन्सनी ह्याला मान्यता दिली आणि हा लढा चालू झाला. आज एकशे चौदा वर्ष झाली, एकोणीसशे दहा म्हणजे आज एकशे चौदा वर्ष झाली हा लढा चालूच आहे.
आता हा हा दिन कशाकरता साजरा करायचा? जगभरात महिलांनी सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात जे यश प्राप्त केले आहे त्यासाठी हा दिवस साजरा केला जातो किंवा त्याच्या कौतुकासाठी हा दिवस साजरा केला जातो. पण अजून एक गोष्ट आहे जी बऱ्याच लोकांना माहिती नसेल, फर्स्ट मार्च फर्स्ट मार्च हा झिरो डिस्क्रिमिनेशन डे म्हणून सगळ्या जगभरात साजरा केला जातो. आपण त्याला एवढं महत्व देत नाही, पण झिरो डिस्क्रिमिनेशन डे म्हणजे कुणाचाच भेदभाव करायचा नाही, काळे गोरे ब्राह्मण इतर वगैरे वगैरे. तसंच मुलगा मुलगी लिंगभेद शून्य असलेला हा दिवस आहे, तो आहे फर्स्ट मार्च. ह्या दिवसाला संयुक्त राष्ट्र आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांद्वारे हा दिवस साजरा केला जातो. कायद्यासमोर कायद्यासमोर व्यवहारात समानतेचा प्रचार करणे हा या दिवसाचा उद्देश आहे. त्याला म्हणायचं झिरो डिस्क्रिमिनेशन डे. आज अनेक क्षेत्रात स्त्रिया आघाडीवर दिसतात, मग ते राजकारण असो किंवा समाजकारण असो, नाट्य, चित्रपट, कला, क्रीडा किंवा अगदी अवकाशात भरारी का घेईना कल्पना चावला, तरी घरी परत आल्यावर काय करावं लागतं? पदर खोचून कामाला लागावं लागतं की नाही? तर आपल्या घरचं काम चुकलंय का आपल्याला? नवरे करू लागतात का? नाही. तर पदर खोचून काम करायला सुरुवात करावी लागते. जोपर्यंत स्त्री पुरुष समानता ही प्रत्येकाच्या मनात, विशेषतः पुरुषांच्या मनात रुजणार नाही, तोपर्यंत एक मार्च किंवा आठ मार्च काय हे दिवस आपल्याला साजरे करावे लागणारच. कारण पुरुषांच्या सुद्धा मनात वाटायला पाहिजे की अरे आपली बायको घरात एवढं काम करते, बाहेर पण करते, आपणही तिला करू लागावं. पण करत नाहीत आपल्याकडे, परदेशात करतात आणि परदेशातून जाऊन आलेले पुरुष पण करतात. कर्तृत्व आणि मातृत्व अशा दोन्ही जबाबदाऱ्या पेलणाऱ्या स्त्रियांसाठी खरं तर प्रत्येक दिवस महिला दिवस आहे. रोज त्या किती काम करतात. आता ह्या बघा, डॉक्टर आहेत, पी एस I आहेत, इंजिनियर आहेत, मॅडम आहेत, सिनियर मॅडम हेमलता वैद्य शिक्षक, ह्या सर्वांना बाहेरचं काम करून घरातलं करावंच लागतं. कधीच कोणी पुरुषांनी त्याच्यात हातभार लावलेला नाही. स्त्रियांसाठी खरं तर प्रत्येक दिवस हा महिला दिवस असायला पाहिजे. आर्थिक स्वातंत्र्य असून सुद्धा पुष्कळशा स्त्रिया आता पैसे मिळवतात, पण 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 साड्या, दागिने, भिशी, हळदी कुंकू, आपल्या प्रदर्शन साड्यांचं आणि दागिन्यांचं ह्यांच्याशिवाय पैसा गुंतवणे, पैसा वाढवणे, कशात आपण गुंतवणूक करायची, म्युच्युअल फंड्स, आजकाल आपल्या शेअर बाजाराची परिस्थिती, ह्याच्यावर बायका बोलतात का? बोलत नाही. साड्या, दागिने, ॲट the most भाजी, त्याच्या पुढे बायकांची मजलच जात नाही, किती हुशार असोत आणि किती काम करत असोत. पण जगात ह्या जेव्हा बदल होईल, बायका जेव्हा असं बोलायला लागतील की माझे म्युच्युअल फंड म्हणजे इतके, ह्याला एवढा कर मिळतो, ह्याला एवढं इंटरेस्ट मिळतो, तेव्हा असेल महिला दिवस. स्त्रिया जागरूक होतील, ह्याविषयी जेव्हा स्त्रिया जागरूक होतील तो असेल महिला दिवस. जगात स्वबळावर कुठेही जा आणि समजा काही विसंगत घडलं आणि तुला परत फिरावं लागलं तर हे घर तुझंच आहे असं निर्भीडपणे आई बाबा मुलीला सांगतील, तो असेल खराखुरा महिला दिवस. आम्ही आमच्या मुलीला मुलाप्रमाणेच वागवलंय असे जे सांगतात ना, ते तुलना करतात मुलाशी त्या मुलीची. तर आम्ही आमच्या मुलीला मुलासारखंच वागवतो अशी तुलना करण्यापेक्षा मुलीसारखीच जग, मुलींनी मुलीसारखंच जगावं, पण ताठमानेनं स्वाभिमानाने असं आश्वा-, आश्वासन जेव्हा मुलींना मिळेल तो असेल खरा महिला दिवस. शेवटी कन्या हे परक्याचं धन अजूनही आहेच म्हणतातच लोक, शेवटी कन्या हे परक्याचं धन आहे असे शब्दप्रयोग जेव्हा थांबतील तेव्हा असेल तो महिला दिवस. आता फक्त सासरच तुझं घर, लग्न झालं की जा सासरी, आता फक्त सासरच तुझं घर या वाक्यातून मुली बाहेर पडतील तो असेल खरा महिला दिवस. आला दिवस माझा असं म्हणत मुली किंवा महिला त्याला निर्भीडपणे भेटतील. कसंही येऊ दे प्रसंग, चांगला वाईट, आपण त्याला निर्भीडपणे जेव्हा मुली आणि महिला भेटतील तो असेल खराखुरा महिला दिवस. ह्या महिला दिनाची मी अपेक्षा करते. मला महिला दिनाच्या अपेक्षा त्या आहेत. आणि महिला दिनाच्या शुभेच्छा देताना मला आणखीन एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे प्रत्येक मुलीला शिक्षणाची संधी मिळायलाच पाहिजे. मग ती भांडीवालीची का मुलगी असे ना, आमच्या भांडीवालीची जी नात आहे ना तिला आर्मीला शिकायला पैसे देते आणि दवाखान्यातल्या सगळ्या मुलींना पैसे देते, स्टाफच्या मुलींना सगळ्यांचा शिक्षणाचा खर्च ममता हॉस्पिटल उचलतं. तर प्रत्येक मुला मुलीला शिक्षणासाठी संधी मिळालीच पाहिजे. मुलींच्या शिक्षणाकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे, कारण शिक्षणातून काय होतं? स्वावलंबन. स्वावलंबनातून काय होतं? आत्मसन्मान. आत्मसन्मानातून काय होतं? आत्मनिर्भरता. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या सांभाळायला शिक्षण बेसिक आहे, शिक्षण बेसिक आहे.
म्हणजे असं जवाहरलाल नेहरू म्हणायचे माहिती, त्यांच्या पुस्तकात एक वाक्य, जेव्हा तुम्ही एका पुरुषाला शिकवता तेव्हा तुम्ही एका व्यक्तीला शिकवता, पण जर तुम्ही एका बाईला शिकवलं तर पूर्ण कुटुंबाला तुम्ही शिकवता. त्या बाईला जर तिला शिकवलं तर पूर्ण कुटुंबाला शिकवता. ते पुढे म्हणतात, त्यांचे फार सुंदर वाक्य, ते म्हणतात, when a woman moves, family moves, when families move, village moves, when villages move, city moves, and when cities move, nation moves. म्हणजे एका स्त्रीच्या शिक्षणावर राष्ट्राची प्रगती निश्चितच अवलंबून आहे. स्त्रियांच्या शिक्षणाचा वाटा राष्ट्रीय प्रगतीत नक्कीच आहे. महिला दिनाच्या निमित्ताने आपण काय करायचं हे सगळं ठीक आहे, असं असायला पाहिजे, तसं असायला पाहिजे, आपण काय करायचं? कुठल्याही महिलेचा आत्मविश्वास वाढवा. ती जर थोडं बोलली तर तिला म्हणेल तुम्ही खूप छान बोललात, मला पण म्हणा माहिती आहे तुम्ही खूप छान बोललात, माझं बोललं समजा मला अजून बरं वाटतंय. कुठल्याही महिलेचा आत्मविश्वास वाढवा, नकारार्थी गोष्टींचा उल्लेख करू नका, त्यांना थोर महिलांचे उदाहरण द्या. सावित्रीबाई फुले, जिजाऊ, मादाम मेरी क्युरी. मादाम मेरी क्युरीला दोनदा नोबेल प्राईज मिळाले, जगात दोनच व्यक्तींना मिळाले दोनदा नोबेल प्राईज. ही आहे एक मादाम मेरी क्युरी, दुसऱ्याचं नाव माझ्या लक्षात नाही, कुणीतरी माणूस आहे, त्याला विज्ञानातच आहे. मादाम मेरी क्युरी, मदर टेरेसा, ह्या सगळ्या मोठमोठ्या महिला आहेत, त्यांचं उदाहरण आपल्या मुलींना द्या, बायकांना द्या, आपल्या शेजारच्यांना द्या. आणि त्याच्या आधीची एक गोष्ट एकोणीसशे सात मधली, एकोणीसशे सात मध्ये एक सोशालिस्ट पार्टीची आंतरराष्ट्रीय परिषद होती. ती कुठे होती? स्टुटगार्टला, जर्मनीमध्ये. जर्मनीमध्ये प्रत्येक देशाचे प्रतिनिधी आले होते आणि मॅडम कामा, मॅडम कामा म्हणजे मुंबईच्या एका अतिशय श्रीमंत कुटुंबातली मुलगी, ती पण तिथे होती. तिला भारताचं प्रतिनिधित्व करायचं होतं, ती पण त्या परिषदेला गेली. ती गेली, तिने बघितलं एंट्रन्सला सगळ्या देशांचे झेंडे फडकत होते, सगळ्या देशांचे फ्लॅग्स फडकत होते. तिला वाईट वाटलं, इंडिया ब्रिटिशांच्या अंमलाखाली होती तेव्हा, एकोणीसशे सात ब्रिटिशांच्या अंमलाखाली, तर तिला वाईट वाटलं. बावीस ऑगस्ट एकोणीसशे सात हा दिवस आहे तो. तिने काय केलं, तिला खूप वाईट वाटलं, तिने एक स्टिक घेतली, आपल्या साडीचा पदर फाडला, त्या तो पदर तिनं त्या काठीला लावला आणि हा भारताचा झेंडा म्हणून फडकवला. त्याच्यावर तीन कलर होते, हिरवा, लाल आणि पिवळा. नंतर त्याच्यात मॉडिफाय होत गेलं, आपला झेंडा मॉडिफाय झाला, त्याच्यात अशोक चक्र आलं, त्याचे वेगवेगळे अर्थ आले, त्याचे वेगवेगळे एक्सप्लेनेशन्स आले आणि आजचा तिरंगा झेंडा प्रस्थापित झाला. पण तिरंगा झेंड्याचं पहिलं अनावरण एका महिलेच्या हातून झालं हे लक्षात ठेवा. आजच्या महिलाच्या दिना आजच्या महिला दिनाच्या दिवशी तिची आठवण करायलाच पाहिजे.
आता मुलींच्या साक्षरतेसाठी प्रयत्न करा. आपली कुठली एखादी गरिबाची मुलगी घ्या, तिला शिकवा किंवा स्त्री उद्योगाला मदत करा. तीन प्रकारे उद्योगाला मदत करू शकता तुम्ही. इन्व्हेस्ट करा, भांडवल द्या थोडं, किंवा डोनेशन द्या, किंवा शॉपिंग करा. आम्ही वैद्यबाईंचं कुठे गेल्या वैद्यबाई वैद्यबाईंचं एक्झिबिशन भरलं होतं, तेव्हा शॉपिंग करून त्यांना साथ दिली. शॉपिंग करायला पाहिजे. एका बहिणीचा त्यांनी ते सगळे पैसे त्यांनी गरीब लोकांना वाटले, ही त्याची विशेष गोष्ट. तर महिला उद्योगांना मदत करा, इन्व्हेस्ट करा, डोनेशन करा किंवा शॉपिंग करा. शिक्षण हे महिलांसाठी खूप आवश्यक आहे. मुलींच्या शिक्षणासाठी प्रयत्न करणं आपल्या सगळ्यांचं काम आहे. एक वाक्य इंग्लिशमध्ये माहिती, there is a definite relationship between education and women empowerment. बायकांना सक्षम करायचं असेल तर एज्युकेशन खूप आवश्यक आहे. महिलांच्या सक्षमीकरणाचे किंवा महिलांच्या ह्या महिला दिनाच्या आधीचे काही काही महिलांचे दगड असेल. सतराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये स्वीडनमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला, आपल्याला भारतात नंतर मिळाला. सतराशे नव्वद मध्ये फ्रान्समध्ये मालमत्तेत समान हक्क आला, आता सुद्धा आपल्याकडे समान हक्क आहे. सतराशे एक्क्याण्णव मध्ये महिलांची पहिली लष्करी तुकडी तयार झाली. त्याच्या आधी लष्करामध्ये महिलांना वाव नव्हता. पहिली लष्करी तुकडी सतराशे ब्याण्णव मध्ये झाली आणि अठराशे एकोणतीस मध्ये भारतातली सती प्रथा बंद झाली. कुणामुळे? राजा राममोहन रॉय आणि एक कोणीतरी ब्रिटिश व्हाईस चान्सलर होता, व्हाईस चान्सलर नाही काय म्हणतात त्याला, गव्हर्नर, त्याच्यामुळे त्यांनी पण मदत केली आणि सतीची प्रथा बंद झाली. एकोणीसशे पन्नास मध्ये भारताच्या संविधानात महिला सक्षमीकरणाचा कायदा अस्तित्वात आला. आणि आता आज बघा, सकाळच्या पेपरवर पहिल्याच पानावर मोठं हेडिंग आहे आणि त्याच्यात बायकांसाठी जे जे सोयी आहेत किंवा ज्या ज्या सवलती आहेत त्या सगळ्या आल्या. अवश्य आज सकाळचा पेपर घेऊन वाचा, म्हणजे गव्हर्नमेंटनं आपल्यासाठी काय काय केलंय ते आपल्याला दिसून येईल. सबल महिला, विलक्षण बुद्धिमत्ता, अलौकिक सौंदर्य ह्या सगळ्या गोष्टी महिलांकडे आहेत किंवा त्या त्या वाढवण्याचा प्रयत्न करतात. आपण अप टू डेट राहतो ना, आहे त्याच्या सौंदर्यात भर घालतो ना, आपल्या सगळ्यांकडे काही ना काहीतरी चांगलं असतंच. तर ह्याच्याशिवाय महिलांनी काय करायला पाहिजे? त्याग, संयम, सहनशीलता हे गुण वृद्धिंगत करायलाच पाहिजे. कारण त्याचं कारण काय माहिती? मेंदू, बुद्धिमत्ता, तर्कज्ञान हे सगळं खरं आहे, पण आयुष्यातली आणि संसारातली बरीचशी सुख हृदयाच्या ओलाव्यातून येतात.
बुद्धीतून नाही, तर्कज्ञानातून नाही, तर आपल्याजवळ महिलांजवळ आहे तो हृदयाचा ओलावा. आयुष्यातली किंवा संसारातली बरीचशी सुख हृदयाच्या ओलाव्यातून येतात. म्हणून मनाचं सौंदर्य आणि चारित्र्याचं सामर्थ्य यांना पर्याय नाही. एक सुंदर, आता एका मिनिटात संपवते मी, माझं जरा वाढलं ते. एक सुंदर आय म्हणजे एकदा टाइम्स ऑफ इंडियामध्ये वाचलं मी ते, एक I T engineer आहे, त्यांनी आपल्या आईवडिलांना तिकडं नेलंय. त्यांनी लिहिलं, you are happy if you have British home. सुंदर असतात इंग्लंडमधली घरं. You are happy if you have Chinese food, माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, मंचुरियन नूडल्स वगैरे वगैरे सगळ्यांना माहिती आहे. You are happy if you have American salary, American salary खूप जास्त असते. And you are very happy if you have a Indian wife, कारण इंडियन वाईफमुळे कुटुंब चांगलं राहतं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्याही पुढे त्याच्याही पुढे तो इंजिनियर असं म्हणतो, but you are very very happy if you are watching your parents growing to old together with you. आपले पेरेंट्स जर आपल्यासमोर मोठे होऊ लागले तर त्याच्यासारखं दुसरं सुख कुठलंच नाही. पुन्हा एकदा महिला दिनाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि त्याच्यानंतर आमच्या ह्या कार्यक्रमात ज्या ज्या लोकांनी योगदान दिलेलं आहे त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांचा थोडासा सत्कार करावा अशी माझी इच्छा आहे. ते मी संचाल सूत्रसंचालन करतायत त्यांना सांगते आणि माझे दोन शब्द संपवते.